काही जणांना हे माझे विचार आहेत ती पटणारच नाहीत, पण हे कटू सत्य आहे आणि ते मान्य करावंच लागेल. कारण कुठल्याच थोर पुरुषांनी कुठल्याच एका जाती धर्माला वाटून घेतलेलं नाही किंवा कुठल्याही एका जाती धर्मासाठी त्यांनी संघर्ष केलेला नाही, आपलं आयुष्य पणाला लावलेलं नाही. हे जी किडे आहेत ना, जाती जातीत वाटून घेणे, जाती धर्मात वाद लावणे किंवा ज मी ह्या जातीचा आणि तू त्या जातीचा म्हणून भांडण खेळणे, जाती भेद निर्माण करणे, हे किडे आपलेत आहेत. आणि ह्या किड्याला खत पाणी घालणारे हे राजकारणी लोक आहेत. आणि त्याच्यामध्ये समाजाचा स्वार्थ नाही तर तो स्वार्थ त्या राजकारण्याचा आहे. आणि हे आपल्या आत्ताच्या तरुण पिढीला समजत नाही. आपल्या तरुण पिढीचं असं झालेलं आहे ना, कुणी काय थोडं म्हणलं की त्याच्यावरच वादविवाद करायचे, ती वाढवायचं, मग पुन्हा मोर्चे आंदोलनं सगळे होणार. जाती जाती तो वाद लावून स्वतःची पोळी भाजून घेणारे हे राजकारणी आहेत. पण हे आपल्या तरुण पिढीला समजणं खूप गरजेचं आहे. ती काळाची गरज आहे. कुठं चाललाय आपला महाराष्ट्र, ह्या राजकारण्यांनी कुठं नेऊन ठेवलाय, हे आपल्या पिढीला समजणं गरजेचं आहे, आत्ताच्या तरुण पिढीला. कारण ही तरुण पिढी कुठलं तरी काहीतरी जुनं पुराणं काहीतरी खुसपट काढायचं, ते समाजासमोर ठेवायचं आणि मग हे आपले तरुण पोरं आहेतच नाचायला, आंदोलन, मोर्चे, संघर्ष करायला. आणि ह्या राजकारण्यांचे लोक कुठं तर परदेशात शाळा कॉलेज फिलेज करायला, त्यांच्या पोरं कधी अडकत नाहीत, अडकतात ते आपले पोरं, केस होतात ते आपल्या पोरांवर आणि आयुष्य बर्बाद होतंय ते आपल्या पोरांचं. आणि हे थोर पुरुषांनी कधीच केलेलं नाही. थोर पुरुषांनी फक्त समाजाचा विचार केला की समाज शांत कसा राहील, सुखात कसा राहील आणि समाजांवर होणारे अन्याय कसे संपतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलेलं आहे अठरा पगड जातीला सोबत घेऊन. कुठल्याच एका जाती धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष केलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये, सैन्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते. ते कधीच असं म्हणले नाहीत की मी हिंदू आहे, शहाण्णव कुळी मराठा आहे आणि मी जी काय कार्य करणार आहे ती फक्त त्यांच्यासाठीच करणार आहे, असं ते कधीच बोललेले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजावर, गोरगरिबांवर अन्याय होणारे जी होते ती मिटवण्यासाठी संघर्ष केला. त्यांनी ते पाहिलं उघड्या डोळ्यांनी की गोरगरिबांवर किती अन्याय करतात, किती अत्याचार होते. की मोगल पोर जे सगळे होते काही, तर ते जे अन्याय करत होते ते माता जिजाऊला सहन झालेलं नाही, म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले. आता तुम्हाला साधं उदाहरण सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटलाला हातपाय तोडलेले आहेत का? स्त्रियांवर म्हणजे महिलेवर त्यांनी अत्याचार केला. मग ते पाटील शहाण्णव कुळी मराठ्यांचे होते. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा विचार केला का की बाबा हा तर आपल्या जातीतला आहे, आपल्या धर्मातला आहे, ह्याला शिक्षा नको द्यायला, हा विचार केला का? नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कायदा कानून होतं ते सर्वांसाठी सारखं होतं, फक्त अन्यायाच्या विरोधात होतं.
कारण छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला होते त्या वेळेला गोरगरिबावर खूप अन्याय व्हायचे, कर वसूल केले जायचे, म्हणजे इतके अन्याय केले जायचे, हप्ते वसूल केले जायचे, कर वसूल केले जायचे. <coughs> स्वतःच्या शेत जमिनी असून त्या सुद्धा व्यवस्थित कसता येत नव्हत्या, कारण शेत जमिनी कसल्या की ती लोक यायची आणि कसलेलं तेवढं सगळं अन्न पाणी उचलून घेऊन जायचे. इतकंच नाही तर मोगलां मोगलांच्या लोकांना एखादी स्त्री जर आवडली गोरगरिबांची तर त्या स्त्रीला तिच्या नवऱ्यासमोर उचलून नेऊन तिच्यावर सगळ्यांच्या समोर अत्याचार केला जायचा. गरोदर महिलांना मारहाण केली जायची, पालथं तुडवलं जायचं. हे अन्याय माता जिजाऊला सहन झाले नाहीत, छत्रपती शिवाजी महाराजांना सहन झाले नाहीत, म्हणून त्यांनी संघर्ष केलेला आहे. कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही केलेला. आणि छत्रपती संभाजी महाराजांना हिंदू धर्माविषयी प्रेम होतच, ते धर्माशी एकनिष्ठ होते, पण त्यांनी कुठल्या धर्माला कमी समजलं नाही. त्यांना हिंदू धर्मावर प्रेम होतं पण आणि त्यावेळेस कसं होतं, बाकीचं हे नव्हतं, फक्त हिंदू मुसलमान हे असं होतं ते. आणि त्यांना हिंदू धर्माविषयी प्रेम होतं, पण त्यांनी आपल्या वडिलांनी जी दिलेले संस्कार आहेत ते पुढे घेऊन चालले, तेही अठरा पगड जातीला सोबत घेऊन पुढे चालले. गोरगरीब समाजासाठी स्वतःचं बलिदान दिलं. आपल्या वडिलांनी अठरा पगड जातीला घेऊन जी स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. आणि हे आपण विसरतोय, आपण हे विसरतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका धर्मासाठी किंवा एका जातीसाठी नाही केलेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडला होता तरी सुद्धा हिंदू कोड बिल कुणी लिहिलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आता जे आपण दीपावली बोनस घेतोय, आता जे आपण दीपावली बोनस घेतोय ते कुणामुळे घेतोय? फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे दीपावली बोनस आहे त्यांनी सुरुवात केलेलं. हे फक्त आठ तास ड्युटी करणे, महिन्याला चार सुट्ट्या असणे, हे श्रेय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते. <coughs> मग मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडला असून सुद्धा त्यांनी हिंदू कोड बिल लिहिलं. मग ते स्वतःला कुठल्या एका जाती धर्मात त्यांनी बांधून ठेवलं का? नाही ना. पूर्ण सगळ्या गोरगरीब समाजासाठी झटणारे आहेत. स्त्रियांना जे आता सर्व्हिस करणे म्हणा किंवा आपण जी सगळी सोशल मीडिया वगैरे जी मान सन्मानानं स्त्रिया आता बाहेर फिरत आहेत ती कुणामुळं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भले हिंदू धर्म सोडला पण कुठल्या धर्माला खाली बघा किंवा कुठल्या धर्माचा अपमान करा हे कधीच शिकवलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर असा विचार केला असता तर त्यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्मात प्रवेश केला ना, तर फक्त बौद्ध धर्मासाठीच सगळे कायदे कानून केले असते, बाकीच्यासाठी नाही. आपल्याला काय करायचंय म्हणले असते, आपल्याला हिंदू धर्माचा राग आहे ना, हिंदू धर्मामध्ये अन्याय होतोय असं वाटतं ना, आपण हिंदू धर्म सोडला तर त्याच्याविषयी आपण का प्रयत्न करायचे, का लिहायचं कोडबिल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला असता. पण त्यांनी तसं नाही केलं, कारण त्यांना फक्त गोरगरीब समाजावर होणारे अन्याय अत्याचार संपवायचे होते. हे जी गुलामगिरीचं राज्य होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात, जे गुलामगिरीचं राज्य होतं, उच्च नीच असं समजून जे त्रास दिला जात होता तो संपवायचा होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. ह्याचा अर्थ काय होतो माहित आहे? कुणाचा तरी गुलाम होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगा, पण आजाद जगा. स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वतःला अधिकार बाळगा. ही वाक्य होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. पण आपण त्याचा वेगळाच अर्थ काढतोय. आपण प्रत्येकजण प्रत्येकाला आपापलं वाटून घेतोय. लहुजी उत्साद असतील, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, शाहू फुले आंबेडकर, हे जी सगळे आपले थोर पुरुष आहेत ना, त्यांनी कुठल्या एका जाती धर्मासाठी केलेलं नाही हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात जेव्हा शिकायला गेले, इकडं त्यांचे मुलं वारले, माता रमाईनं सांगितलं नाही का, तर बाबासाहेबांचं शिक्षण अधुरं राहील. वाळलेल्या पावाच्या तुकड्यावर दिवस काढले. बाबासाहेब आंबेडकरांना वर्गात बसू दिले गेलेले नाही का, उच्च नीच जात. तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा संघर्ष करून शिक्षण घेतलं. मग शिक्षण घेतल्यानंतर जर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा विचार केला असता ना आत्ताच्या राजकारणी लोकांसारखा, तर आज टाटा बिर्लाला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉपर्टीच्या बाबतीत मागं टाकलं असतं. पण आपण डोळ्यानं बघतोय ना, आता त्यांचे वंशज आहेत. असं काय प्रॉपर्टी जमवली का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? नाही ना. कुणासाठी झटले ते? फक्त समाजासाठी, फक्त समाजासाठी. नाहीतर आज ते इतके मोठे बॅरिस्टर होते, विचार करा, इतके मोठे विद्वान होते, पण त्यांनी सगळ्या समाजासाठी कार्य केलं. कुठंतरी जो त्यांचा समाज आहे त्यांना गुलामगिरीत टाकलं होतं, त्या गुलामगिरीतून बाहेर काढायचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. महिलांवर होणारे अत्याचार ती संपून महिलांना समान अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण आपल्यातले किडे लय बेकार हो. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धांचे, अण्णाभाऊ साठे मातंगांचे, म्हणजे प्रत्येकानं आपापल्या थोर पुरुषांना आपापल्या जातीत बांधायचं काम सध्या चालू आहे. आणि नुसतं थोर पुरुषांना जातीत बांधायचं काम नाही, तर ह्या जाती जातीत वाद लावायचं काम हे राजकारणी लोक करत आहेत. कारण त्यांना माहिती आहे आमचे टाळके काही उपयोगाचे नाहीत. त्यांनी थोडं फुनगी टाकली की आग पेटायला वेळ लागत नाही दोन समाजामध्ये. मला एकच सांगायचंय, बाकी काही नाही. मला एकच सांगायचंय की बाबा राजकारणाच्या नादाला लागू नका. थोर पुरुषांनी खूप काही केलेलं आहे समाजासाठी, थोर पुरुषांना वाटण्या करू नका. कारण विषय कसा असतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असली की त्या जयंतीमध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. आत्ता येणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, तर त्या जयंतीमध्ये कुठल्या फक्त नुसते ती जयंती आत्ता बौद्धांची तीच सामील पाहिजे, अजिबात नाही. सगळ्यांनी सामील होऊन उत्साहानं साजरी करणं गरजेचं आहे. आणि जयंत्या साजऱ्या करण्यापेक्षा थोर पुरुषांचे विचार हे आपल्या डोक्यात फिट्ट करणं खूप गरजेचं आहे. <coughs> त्याशिवाय आपण सुधारणार नाहीत, ही कायम गाठ बांधून घ्या. म्हणून म्हणले काही लोकांना माझ्या व्हिडिओचा राग येईल, पण हे कटू सत्य आहे, हे कटू सत्य आहे आणि ते आपल्याला मान्यच करावं लागेल.